नमस्कार, मी रुचिता. ॲग्रोवनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आपण आजच्या ॲग्रोवन शेतमार्केट पॉडकास्टमधून महत्त्वाच्या 5 शेतीमाल बाजाराचा आढावा घेणार आहोत. आज आपण टोमॅटो, मका, हळद, सोयाबीन आणि कापूस बाजाराची माहिती घेणार आहोत. बाजारातील वाढत्या आवकेबरोबर टोमॅटोच्या दरावरही दबाव वाढत गेलाय. टोमॅटोच्या भावात मागील 3 आठवड्यांमध्ये मोठी घसरण झाली. तोटा वाढल्याने बाजारातील आवक वाढत असल्याचं व्यापारी सांगतायत. राज्यातील सर्वच बाजारांमध्ये टोमॅटोची आवक वाढलेली दिसतीये. त्यामुळे टोमॅटोला सध्या बाजारात सरासरी 700 ते 900 रुपयांचा भाव मिळतोय. टोमॅटो बाजारातील आवक आणखी काही आठवडे कायम राहू शकते, त्यामुळे दरावरही दबाव दिसू शकतो असा अंदाज टोमॅटो बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. बाजारांमध्ये सध्या रब्बीचा मका विक्रीसाठी येतोय. यंदा खरीप आणि रब्बी दोन्ही हंगामात मका लागवड आणि उत्पादन वाढले होते. बाजारातील मक्याची आवकही चांगली आहे, त्यामुळे मक्याच्या दरावर काहीसा दबाव आलाय. सध्या मक्याला बाजारात सरासरी 2000 ते 2300 रुपयांच्या दरम्यान भाव मिळतोय. महत्त्वाच्या रब्बी मका उत्पादक भागातील आवक चांगली आहे. मक्याची बाजारातील आवक आणखी काही आठवडे टिकून राहण्याचा अंदाज आहे. त्यामुळे काही आठवडे मक्याच्या भावात काहीसे चढ उतार दिसू शकतात असा अंदाज मका बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केलाय. हळदीच्या बाजारात काहीसे चढ उतार सुरू आहेत. बाजारात नव्या मालाची आवक सुरू असून दुसरीकडे मागणीही टिकून आहे. मागील हंगामातील शिल्लक स्टॉकही मर्यादित आहे, त्यामुळे यंदा उत्पादनात वाढीचा अंदाज असला तरी दर तेजीतच दिसत आहेत. हळदीला सध्या सरासरी 11,000 ते 16,000 रुपयांच्या दरम्यान भाव मिळतोय. बाजारातील दर वाढल्यानंतर आवकही वाढल्याचं दिसतंय, तर दर कमी झाल्यानंतर आवक मंदावल्याचं दिसतंय. बाजारातील ही स्थिती आणखी काही आठवडे राहू शकते असा अंदाज हळद बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केलाय. सोयाबीनच्या भावात काहीसे चढउतार सुरू असले तरी सरासरी दर पातळी मात्र स्थिर दिसतेय. सोयाबीनची बाजारातील आवक मागील 2 आठवड्यांपासून कमी झाली आहे. प्रक्रिया प्लांट्सची सोयाबीन खरेदीही स्थिर आहे. मागणीत फार मोठी वाढ झालेली दिसत नाहीये, त्यामुळे दर पातळी स्थिर दिसते. सोयाबीनला आजही 4200 ते 4400 रुपयांच्या दरम्यान भाव मिळतोय, तर प्रक्रिया प्लांट्सचे भावही 4550 ते 4650 रुपयांच्या दरम्यान होते. सोयाबीनच्या भावातील चढ उतार कायम राहतील असा अंदाज सोयाबीन बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. बाजारातील कापसाची आवक आठवड्यागणिक कमी होताना दिसतीये, मात्र उद्योगांकडूनही गरजेप्रमाणे खरेदी होतीये. त्यामुळे कापसाच्या भावात फार मोठी तेजी आतापर्यंत दिसली नाही. कापसाचे भाव देशातील बहुतांश बाजारात सध्या 7300 ते 7700 रुपयांच्या दरम्यान दिसत आहेत. बाजारातील कापूस आवक सध्या 35,000 गाठींच्या दरम्यान आहे. पुढील 2 आठवड्यात ही आवक पुन्हा कमी होण्याची शक्यता आहे, त्यामुळे दरालाही आधार मिळू शकतो. मात्र CCIच्या कापूस विक्रीचे दर काय राहतात याकडेही बाजाराचं लक्ष असेल असं कापूस बाजारातील अभ्यासकांनी सांगितलंय.